सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी प्रसन्न सुप्रिया सुधाकर मोहिते, भीमसैनिक युवा प्रतिष्ठान चिपळूण यामध्ये मी सध्या सदस्य म्हणून कार्यरत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भीमसैनिक युवा प्रतिष्ठान चिपळूण हे काम यासाठी करतं की सर्व बौद्ध समाज चिपळूण तालुक्यातील असेल किंवा रत्नागिरी जिल्ह्यातील असेल तो संपूर्ण एकत्रपणे नांदावा आणि सुखसोयीने राहावा. कोणतेही अन्याय अत्याचार झाले की पहिला आपला भीमसैनिक युवा प्रतिष्ठान चिपळूणचे सदस्य तिथे प्रत्येक त्या घटनास्थळी पोहोचणार अशी आपण प्रत्येक व्यवस्था केलेली आहे प्रत्येक गावोगावी ठिकाणी. आणि यानुसारच आपण भीमसैनिक युवा प्रतिष्ठान चिपळूण इतर अजून आपले खूप मुद्दे आहेत ते धार्मिक संघटनेला आपण काम करतो. कोकण म्हणजे आपला मुंबईपासूनचा जो परिसर आला तो डिरेक्टली सिंधुदुर्गपर्यंत आला आणि त्यानुसारच कोकणाची सांस्कृतिक राजधानी चिपळूण शहर आहे आपलं. चिपळूण नगरीमध्ये बौद्ध लेण्यांचा इतिहास खूप लाभलेला आहे आणि कोकणामध्ये जवळजवळ 695 बौद्ध लेण्या आहेत. त्यातल्या आपल्याकडे आता सध्या 450 बौद्ध लेण्या आपण शोधून शोधून काढलेल्या आहेत. काही लोकांनी आपले जे शिक्षक लोक असतील त्यांनी रिसर्च करून त्याच्यावर PhD देखील केलेली आहे. DBJ महाविद्यालयामध्ये डॉक्टर ज्ञानोबा कदम हे देखील इतिहास विषय तज्ज्ञ आहेत ते, आणि त्यांनीच या विषयावरती कोकणाचा इतिहास यावरती त्यांनी PhD केलेली आहे आणि त्या PhDनुसार खूप त्यांनी पुरावे आणि प्रबंध त्याच्यामध्ये सादर केलेले आहेत. त्यासोबतच आता बौद्ध लेण्यांचा इतिहास चिपळूण शहरामध्ये बायपास गुहागर बायपास रोड आहे त्यालगत दगोबा बौद्ध लेणी ही पहिली लेणी आपण तिथली माहिती घेतली तिची. दुसरी गोष्ट कळंबस्तेमध्ये पण एक बौद्ध लेणी आहे, छोटी आहे ती. आणि तिसरी बौद्ध लेणी कोळकेवाडीमध्ये आहे, ती डोंगराच्या पायथ्याशी आहे. आपण या तिन्ही बौद्ध लेण्यांच्या इथं आपण चिपळूण शहरात मार्फत आपण सर्वजण भीमसैनिक युवा प्रतिष्ठान असतील आणि इतर धार्मिक संघटना असतील त्यानुसार आपण तिथपर्यंत पोहोचणार आहोत आणि या लवकरच आपण आपल्या नावी करणारच आहोत. आणि त्यासोबतच बौद्ध लेण्यांचा इतिहास हा सम्राट अशोक राजा याच्या कालखंडापासून सुरू झाला. सातवाहन राजे, राष्ट्रकूट, परत अजून सातवाहनकालीन राजे आणि मौर्यकालीन राजे यांच्यापासून चैत्यांचा आणि स्तूपांचा उगम झालेला दिसतो आपल्याला. त्यानुसारच आता व्यापाऱ्यांनी सातवाहन कालातील लोकांनी इसवी सन 1200पर्यंत फक्त आपल्याला लेण्यांचा संग्रह मिळतो आणि या लेण्यांचा संग्रह मिळताना जवळजवळ आपल्याला आता चिपळूणमध्ये एक दगोबा बौद्ध लेणी म्हणून त्यांनी उल्लेख केला. ते व्यापाराच्या दृष्टीने आणि बौद्ध भिक्खूंच्या आश्रयाच्या उद्देशाने बनवलेल्या या लेण्या आहे. आणि या लेण्या आपण बघू शकतो. पहिलं लेणं जे आहे ते त्यांना शैलगृह म्हटलं जातं. पहिलं आणि दुसरं लेणं यामध्ये आता जवळजवळ फक्त भिक्खूंना राहण्याची सोय होती आणि इतर ठिकाणी सामान किंवा जेवणाची व्यवस्था त्या पद्धतीनं होती. तिसरं लेणं आहे जे मेन स्तूप म्हणून दर्शवतं, त्याच्यामध्ये आपल्याला काही थोडे मोजकेच पुरावे मिळतील, कारण नजीकच्या काळात म्हणजे त्या 400-500 वर्षापूर्वी काही तोडफोड झाली असावी असं तिथं माहिती मिळते. त्यानुसारच आता ही तिसरं जे बौद्ध लेणं आहे ते सर्वात मोठं बौद्ध लेणं आहे आणि त्याच्यामध्ये चैत्य स्तूप हे संबोधलं जातं, जिथं बौद्ध भिक्खू हे प्रार्थनेसाठी बसत असत. आणि त्यानुसार त्याच्या एकदम लगत बाजूला पाण्याचं टाकं आहे, हे देखील चौथं बौद्ध लेणं म्हणता येईल. म्हणजे एकाच ठिकाणी आपल्याला 4 बौद्ध लेणी इथे आढळलेली दिसतात. आणि याच अनुषंगाने आपण सर्व भीमसैनिक आणि आपल्या माता भगिनी या सर्वांनी एकत्र येत आता ह्याच्या पुढचे आता 2024 चालू आहे आणि इन फ्युचर सर्वांनी प्रत्येकाने इथे बौद्ध लेण्यांच्या इथे नतमस्तक व्हायला यायचं, बौद्ध लेण्यांची माहिती घ्यायला यायची, आपल्या लहान मोठ्यांना या बौद्ध लेण्यांची माहिती कशा पद्धतीने देता येईल हे प्रत्येक पालकाची जबाबदारी आहे असे आम्ही सर्व तरुण मंडळी मानतो. त्यासोबतच बौद्ध लेण्यांच्या इथे आपल्या जेव्हा जेव्हा पौर्णिमा होतील त्यावेळी पौर्णिमेनिमित्त सकाळी 7 वाजता किंवा 8 वाजता आणि किंवा संध्याकाळी 7 ते 8 वाजता यावेळी येऊन वंदन करावे आणि बौद्ध लेण्यांची आपली जी अस्मिता आहे ती जपली पाहिजे. कारण ही आपली अस्मिता जर आताच जर सोडली तर आपल्याला बौद्ध लेण्यांचा वारसा परत कधी मिळणार नाही. तो वारसा जपण्याचं फक्त आपलं शेवटचंच आता पिढी आहे असं मी मानतो. त्यामुळं सर्वांनी एकी करून आपल्या बौद्ध लेण्या आहेत त्या जपायला पाहिजेत. आपला जो लेण्यांचा इतिहास आहे आणि लेण्यांचा इतिहास आपल्याला जवळजवळ आपल्याला जपायलाच हवा, आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे हा. आणि त्यामुळंच आपल्याला बौद्ध लेण्यांचा इतिहास कितपत जपता येईल हे प्रत्येक बौद्ध बांधवाचं तेवढं कर्तव्य आहे, एवढं मी त्या ठिकाणी मानतो. आणि प्रत्येकाने हा वारसा जपण्यासाठी थोडी का होईना सुरुवात करावी ही आम्ही सर्वजण आशा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.
जाहली पहाट उठ शिंप सडा माऊले, जाहली पहाट उठ शिंप सडा माऊले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पाऊले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पाऊले. जाहली पहाट उठ शिंप सडा माऊले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. रंगली ती पूर्व दिशा दिनचर्या कर सुरू, रंगली ती पूर्व दिशा दिनचर्या कर सुरू. आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु, आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु. चिमण्या पाखरांने स्वागता हे गीत गाईले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. भिक्खु संघ साथीला प्रशांत चित्त चालती, भिक्खु संघ साथीला प्रशांत चित्त चालती. बुद्ध नाम एक मुखे सुस्वरात बोलती, बुद्ध नाम एक मुखे सुस्वरात बोलती. हर्ष भरे जागली वसुंधरेची घरकुले, दारा.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Sabba maṅgalaṃ rakkhantu sabba devatā sabba buddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabba maṅgalaṃ rakkhantu sabba devatā sabba dhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabba maṅgalaṃ rakkhantu sabba devatā sabba saṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā cando paṇṇaraso yathā. Āyurārogyasampatti sabbasampattimeva ca tato nibbānasampatti iminā te samijjhantu. Sādhu, sādhu, sādhu.
भारतीय राज्यघटने शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे भीमसैनिक युवा प्रतिष्ठानचे सर्व आमचे कार्यकर्ते, त्याचबरोबर मौजेगाव पेटमाप येथील सर्व महिला मंडळ, तरुण मंडळ, गोरकुट येथील सर्व महिला मंडळ, तरुण मंडळ, पाच बोलवाड येथील सर्व महिला मंडळ, तरुण मंडळ, त्याचप्रमाणे दोन्ही बावशेवाडीचे सर्व पदाधिकारी, महिला मंडळ, मी या सर्वांना धन्यवाद देतो. आणि आज या ठिकाणी दगोबा बौद्ध लेणी आहे. या दघोबा बौद्ध लेणीमध्ये आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये बौद्ध पौर्णिमा अर्थात बुद्ध पौर्णिमा म्हणजे आपण बुद्ध जयंती साजरी करतो. अगदी साजरी होत असताना आनंद होत आहे.
की या बौद्ध लेण्या अनेक वर्ष आम्हाला या ठिकाणी त्रिशरण पंचशील घेणं किंवा अनेक अडचणी येत होत्या, परंतु आज आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये बौद्ध पौर्णिमा साजरी होत आहे. खूप आनंद होतो.
माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस की देई, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस की देई, त्यान दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. त्यान दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा.
आणि या तरुणांना सांगेल की या ठिकाणी दगोबा बौद्ध लेणी आहे, तिचं संवर्धन करणं हे सर्व तुमचं आमचं कर्तव्य आहे. आणि जी सुरुवात झालेली आहे, कितीही आपल्याला अडचणी आल्या तरी आपण सुद्धा त्यावरती मात करणार आहोत. आपण जर का खांद्याला खांदा लावून आपण जर काम केलं तर काही गोष्टी या ठिकाणी अशक्य होणार नाहीत. आणि पुन्हा एकदा या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने मी माझ्या तरुण बांधवांना विनंती करेन की तथागताने त्रिशरण पंचशील सांगितलेलं आहे आणि त्या त्रिशरण पंचशीलमध्ये आपण जर का मराठीचा अर्थ घेतला की जर या समाजाची अधोगती टाळायची असेल, समाजाची उन्नती, समाजाची प्रगती साधायची असेल, समाजामध्ये परिवर्तन घडवायचं असेल तर आपण सर्व तरुणांनी निर्व्यसनी असणं फार गरजेचं आहे. मला या तुमच्या या युवक संघटनेमध्ये मी ज्या ज्या वेळा पाहिन एकही कार्यकर्ता मला कोणत्याही प्रकारे वेगळ्या मार्गाने जाणारा दिसता कामा नये अशी विनंती करेल. आणि सर्व कार्यकर्त्यांनी कोणत्याही प्रकारचं व्यसन असता कामा नये, तर आपण समाजाला दिशा देण्याचं काम करणार आहोत. जर दिशा दिली नाही समाजाला तर समाजाची दशा होणार आहे, हे मात्र आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि एक तुमचा मोठा भाव या नात्यानं मी तुम्हाला एक सूचना करतोय आणि पुढच्या वेळेला मात्र आपले सर्व कार्यकर्ते आपण एक बौद्ध पद्धतीने जीवन जगत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञा दिलेली आहे, तथागताने जो मार्ग दिलेला आहे सम्यक मार्ग, सम्यक या शब्दाचा अर्थ सत्य, योग्य, आणि म्हणून त्या मार्गाने आपण सर्वांनी गेलं पाहिजे अशी विनंती करतो.
आणि या बौद्ध लेण्यांचा इतिहास या तरुण कार्यकर्त्यांनी सांगावा.
नीचतेला द्वेष मत्सराने सारा देश जळाला, आता विझवा हा वणवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, अशोक सम्राट राजांचा.
मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, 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 साऱ्या विश्वाला बुद्ध हवा.